आमच्या आत्याच्या पोरानं राजूनं दहावी झाल्यानंतर थेट कोटा गाठलं. आयुष्यात चांगलं करिअर बनवण्यासाठी तो JEEची तयारी करू लागला. तसा हा लहानपणापासून अभ्यासात हुशारच होता, पण त्याच्या हुशारीमुळे आमचे मात्र वांदे व्हायचे. दरवेळी रिझल्ट लागला की राजूचं कौतुक आणि आम्हाला शिव्या ठरलेल्या असायच्या. सगळ्यांना वाटायचं की राजू म्हणजे घरातला हिरा आणि तो खरंच तसाच होता. दहावीत चांगले मार्क मिळवून त्यानं कोटा गाठलं, कोचिंग सुरू केलं. गावातल्या सगळ्यांना खात्री होती की राजू आता डिग्री घेऊनच परत येणार, मोठ्या कंपनीत जॉब लागेल आणि मग तो दिमाखात गावात परतेल. पण तसं काही झालंच नाही. राजू परतला, पण निर्जीव होऊन. कोटातून त्याच्या यशाची नाही तर त्याच्या मृत्यूची बातमी आली. त्याच्या डोळ्यातली स्वप्न, आत्याच्या अपेक्षा आणि आमच्या डोक्यावरचं फसवं दडपण सगळं एका क्षणात उद्ध्वस्त झालं. राजू कोटाचा बळी ठरला आणि त्याच्यासारखे असे कित्येक राजू कोटाचे बळी ठरतात म्हणे. पण मंडळी, खरंच कोटा पोरांचा जीव घेतं का? कोटा अस्पायरंटसाठी शापित झालंय का? आणि तिथलं दिमागदार यश खरंच फसवं असतं का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. कोटा, जिथं दरवर्षी सुमारे 3 लाख पोरं पोरी अख्ख्या देशभरातून IIT नीट सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी येतात. एका रिपोर्टनुसार फक्त 2023मध्ये सुमारे 3.5 लाख पोरांनी कोटात ॲडमिशन घेतलं आणि ह्यामागे त्या पोरांची आणि त्याच्या आईवडिलांची एकच अपेक्षा असते, आयुष्य आणि भविष्य सेट व्हावं म्हणून. आई बाप लाखो रुपये खर्च करून त्यांच्या लेकराला कोटात पाठवतात. एका आर्थिक सर्वेनुसार एका विद्यार्थ्याचा एका वर्षाचा कोचिंग आणि हॉस्टेलसाठी सरासरी खर्च 3 ते 5 लाखांदरम्यान असतो. पण मंडळी, या चमकणाऱ्या उजेडामागे अपेक्षांचं दबावाचं प्रचंड अंधार आहे. इंडियन एक्सप्रेसच्या एका रिपोर्टनुसार विद्यार्थ्याच्या डोक्यावर यशाच्या इतक्या प्रचंड अपेक्षा टाकल्या जातात की त्यांना मानसिक त्रास होऊ लागतो. त्यात अँझायटी, डिप्रेशन, एकटेपणा आणि कॉन्फिडन्स हरवणं या सगळ्या आता कोटामध्ये सामान्य गोष्टी झाल्यात. पण ह्या सामान्य आणि फॅन्सी दिसणाऱ्या मानसिक आजारामुळे पुढे जाऊन जे काही घडतं ते भयंकर असतं. NCRBच्या आकड्यानुसार 2023मध्ये कोटात 26 विद्यार्थ्यांनी स्वतःला संपवून घेतलं आणि याचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांचं आयुष्य केवळ अभ्यास, टेस्ट सिरीज आणि तुलनेच्या काचांमध्ये अडकून राहतं. त्यांच्याकडून केवळ टॉपर होण्याचीच अपेक्षा केली जाते आणि अपयश हे पाप मानलं जातं. मुंबईनंतर सपनों का शहर म्हणून प्रसिद्ध असलेला कोटा हळूहळू मुलांच्या मानसिकतेला पोखरणारं जेल बनत चाललाय, जिथं स्वप्न पूर्ण होण्याआधीच अनेकांची जीवघेणीच परीक्षा सुरू होते. मंडळी, कोटामधलं मानसिक तणावाचं वास्तव अतिशय गंभीर आहे. NCRB आणि स्थानिक प्रशासनाच्या आकडेवारीनुसार 2023मध्ये कोटामध्ये 26 विद्यार्थ्यांनी स्वतःला संपवून घेतलं. म्हणजे सरासरी दर 15 दिवसांनी एक विद्यार्थी टोकाचं पाऊल उचलत होता. हे आकडे 2015 पासून सतत वाढतात आणि गेल्या 8 वर्षात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी कोटात स्वतःला संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. यामागे प्रमुख कारण आहे ओव्हर कॉम्पिटेटिव्ह वातावरण, कम्पॅरिझनचं दडपण आणि मेंटल हेल्थला सतत हलक्यात घेणं. द हिंदूच्या रिपोर्टनुसार विद्यार्थ्यांना रेग्युलर टेस्टमध्ये मार्क्स कमी पडले की ते डिप्रेशनमध्ये जातात. आई वडील, शिक्षक, कोचिंग क्लासेस सगळ्यांकडून फक्त यशाची अपेक्षा केली जाते. त्यांचं म्हणणं असतं, टॉपर बनायला आलास ना तू, मग तू सगळ्यांना मागे टाकून मार्क पाडलेच पाहिजे.
हॉस्टेलमध्ये एकटं राहताना अभ्यासाचा ताण, घरापासून दूर असलेलं भावनिक अंतर आणि सतत मार्कांच्या तुलनेचं दडपण यामुळे विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य भयंकर कोलमडतं. लिव्ह मिंटच्या एका विद्यार्थ्याच्या अनुभवावर आधारित रिपोर्टनुसार काही हॉस्टेलमध्ये मुलं रात्री रडतात, सकाळी खोटं खोटं हसतात आणि क्लासला जातात. अनेक प्रकरणांमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःला संपवताना चिठ्ठीमध्ये हेच लिहिलेलं असतं, मी फार प्रयत्न केला पण मी टॉपर बनू शकलो नाही आणि हरलो. कोटाचं शिक्षणाचं तेजस्वी रूप जितकं लोकांना दिसतं त्यामागे लपलेली ही वेदना हसणाऱ्या चेहऱ्यांच्या आतली फार गंभीर विषय आहे. आणि या सगळ्यांसोबत कोटाला लागलेला आणखी एक शाप म्हणजे पैसा. कोटामधील शिक्षण व्यवस्था आज केवळ ज्ञानावर आधारित नसून ते एक मोठा बिझनेस बनली आहे. ॲलन, रेझोनन्स, आकाश यासारख्या कोटाच्या प्रमुख कोचिंग संस्थांची वार्षिक कमाई तब्बल 1000 कोटी रुपयांपर्यंत असते. आणि हे आम्ही नाही तर खुद्द असं फोर्ब्स इंडियाच्या रिपोर्टनं सांगितलंय. या कोचिंग संस्थांनी शिक्षणाला पॅकेज प्रोडक्ट बनवलंय. विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी मॉक टेस्टच्या मार्कनुसार त्यांच्या विविध बॅचेसमध्ये विभागली जाते. Topper batch, super 40, master stroke, regular, last liners अशा बऱ्याच काय काय. प्रत्येक कोचिंग संस्थेचा मुख्य ब्रँडिंग फंडा म्हणजे टॉपर मार्केटिंग. ज्या काही विद्यार्थ्यांनी IIT किंवा नीटमध्ये टॉप केलेलं असतं त्यांना करोडो रुपयांची रक्कम देऊन संस्थेचा चेहरा बनवलं जातं. इंडियन एक्सप्रेसच्या मते काही टॉपर्सना 1 ते 2 कोटी रुपयांपर्यंत ब्रँडिंगसाठी दिले गेलेत. त्यांच्या यशोगाथा पोस्टर, बिलबोर्ड, सोशल मीडियावर झळकवल्या जातात. या टॉपरला हे यश म्हणजे फक्त त्यांच्या कोचिंगमुळेच मिळालं आणि हे सगळं करून त्यांना एवढंच दाखवायचं असतं की टॉपरला हे यश म्हणजे फक्त त्यांच्या कोचिंगमुळेच मिळालंय. म्हणजे जे विद्यार्थी अपयशी ठरतात त्यांचं काय? त्यांच्या अपयशाबद्दल कोणतीही चर्चा होत नाही. त्यांचं डिप्रेशन, संघर्षाचा लेखाजोखा कोणीही ठेवत नसतो. त्यांचा कुठेही हसरा फोटो नसतो, पोस्टरवर जागा नसते. स्क्रोलिंगने प्रसिद्ध केलेल्या एका विद्यार्थ्याच्या मुलाखतीत त्यानं म्हटलंय, जर तू टॉपर नाहीस तर तुझं अस्तित्व शून्य आहे. आणि हे सगळं बघता शिक्षणाचं मंदिर आता प्रचंड कॉर्पोरेटायझेशनच्या विळख्यात अडकलंय, जिथे मुलांचं फ्युचर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आहे. बरं, या सगळ्यात भर म्हणजे कोटाचं हॉस्टेल लाईफ. ऐकायला फ्रीडम सारखं जरी वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते विद्यार्थ्यांसाठी चार भिंतीचं जेल असतं. इथं सगळ्या विद्यार्थ्यांचं आयुष्य फक्त हॉस्टेल, क्लास, टेस्ट, हॉस्टेल या चक्रात अडकून जातं. इंडियन जर्नल ऑफ सायकॅट्रीमध्ये प्रकाशित एका अभ्यासानुसार कोटासारख्या कोचिंग हबमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये होम सिकनेस, अँझायटी आणि सोशल आयसोलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आढळतं. दैनंदिन जीवनात फिरणं, मित्रांबरोबर गप्पा, अगदी घरच्यांशी मोकळेपणाने बोलणं ह्या गोष्टीच त्यांच्यासाठी महागड्या होऊन बसतात. मुलं आपल्या हॉस्टेलच्या खोलीत दिवसभर डोकं खाली घालून अभ्यास करत असतात आणि रात्री एंट्रन्स एक्झामच्या पास होण्याचं ओझं उरावर घेऊन झोपतात. या मुलाखतीत त्या विद्यार्थ्याने पुढं असंही म्हटलंय की इथे कुणालाही तुझ्या भावनांची कदर नसते, इथं तुझ्या मार्कांना किंमत असते, तुझा रिझल्ट हाच तुझी किंमत ठरवत असतो. एकूण काय तर कोटाचं हॉस्टेल लाईफ हे ड्रीमी जर्नी नसून ती मानसिक तणावाची सुरुवात असते. बरं, या सगळ्यांवर कडी करत फेक मोटिवेशन आणि टॉक्झिक पॉझिटिव्हिटी, तू करू शकतोस, कधीही हार मानू नकोस, यश तुझंच आहे, अशा वाक्यांनी विद्यार्थ्याच्या मनात कृत्रिम आशा भरली जाते.
हे मेसेज पोस्टरवर, व्हिडिओमध्ये, क्लासच्या सुरुवातीला अगदी ठासून सांगितले जातात. पण खरं बघितलं तर या वाक्यांच्या पलीकडे फारसं काही दिलं जात नाही. इंडिया टुडेच्या मते कोटामधील 80% कोचिंग क्लासेसकडे शिकलेले सायकोलॉजिस्ट नाही आहेत आणि काही ठिकाणी फक्त फॉर्मॅलिटीजसाठी त्यांना ठेवलेलं असतं, कारण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ओपन अप होण्यासाठी ना वेळ दिला जातो ना सेफ स्पेस. विद्यार्थ्यांच्या मूळ समस्या जसं की अपयशाचं भय, घरच्यांचं दडपण, मैत्रीचा अभाव, एकटेपणा यावर काम करण्याऐवजी त्यांना सतत पुश केलं जातं. तू अजून जोरात अभ्यास कर, टेस्ट खराब गेली ना पुढच्यावर लक्ष दे, या अशा फुकट सल्ल्यांमुळे विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती अजून खराब होत जाते. आता हे सगळं बघता या सगळ्यांवर खरंच उपाय आहे का? तर आहे. आज कोटा आणि अशा अनेक शैक्षणिक शहरातून येणाऱ्या मृत्यूच्या बातम्या थांबवायच्या असतील तर आपल्याला शिक्षण पद्धतीबरोबरच मानसिकतेतही बदल करावा लागेल. त्यात सगळ्यात पहिलं आहे करिअर डायव्हर्सिफिकेशन अवेअरनेस. मंडळी, सगळ्यांनाच IIT, doctor, engineer व्हायचं नसतो आणि सगळेच त्या स्पर्धांमध्ये यशस्वी होणारही नाहीत. पालक, शिक्षक आणि समाजानं इतर क्षेत्रातील संधींबद्दल अवेअरनेस वाढवायला हवी. Graphic designing, agricultural tech, animation, UPSC, ITI इतक्या सगळ्या संधी असूनही स्वप्न मात्र एकाच रांगेत उभी केली जातात. आणि दुसरं म्हणजे पालकांनी काही गोष्टी शिकायला हव्या, जसं या अपेक्षांचं ओझं टाकणं बंद करायला हवं. तूच आमचं भविष्य आहेस असं सांगताना मुलांवर किती दडपण येतं हे कित्येक पालकांना लक्षात येत नाही. तिसरं म्हणजे मेंटल हेल्थ सपोर्ट सिस्टीम. प्रत्येक कोचिंग क्लासमध्ये ट्रेंड सायकोलॉजिस्ट काउन्सिलर असावा, तोही फक्त दाखवायला नव्हे तर प्रत्यक्षात काम करणारा. विद्यार्थ्यांना नियमित संवाद, गायडन्स आणि सेफ स्पेस देणं गरजेचं आहे. आणि यासोबतच गॅप इयरला समजून घ्यायला हवं. एका वर्षी अपयश आलं म्हणजे आयुष्य संपलं असा भ्रम पालकांनी आणि पोरांनीही टाळायला हवा. अनेक यशस्वी व्यक्तींनी एक किंवा दोन वेळा अपयश स्वीकारून पुढे यश मिळवलं असतं. जन्माला येताच कुणीही अधिकारी होत नाही. मंडळी, कोटा हे शहर आता शिक्षणाचं केंद्र राहिलेलं नाही, ते एक मरणाऱ्या स्वप्नांचं स्मशान बनत चाललंय. इथे दरवर्षी हजारो मुलं मोठ्या स्वप्नांसह येतात आणि त्यांच्यावर एवढा दबाव टाकला जातो की त्यांचं यशस्वी होण्याआधीच आयुष्य संपून जातं. कोटात मरायला कुणीही येत नाही, त्यांना तिथली सिस्टीम हळूहळू मारत जाते. कोचिंग क्लासेस करोडोंचा धंदा करत राहतं, पोस्टरवर टॉपर हसत असतो आणि बाकी हजारो मुलं याचे साईड इफेक्ट ठरतात, शांतपणे गुदमरून मरत राहतात. ज्यांना नेव्हर गिव्ह अप म्हणणं सोपं वाटतं त्यांनी एकदा कोटाच्या हॉस्टेलमध्ये रात्रभर रडणाऱ्या मुलांच्या जागेवर झोपून बघावं. Failure is the pillar of success म्हणणाऱ्यांनी केलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना समोर बसून हे सांगावं. कोटा टॉपर घडत नाही, कोटा टॉपर निवडले जातात आणि बाकीचे हळूहळू संपून जातात. इथे शिक्षणाचा बाजार आहे, इथं भावनांना जागा नाही. कारण उद्या राजू फक्त आमच्याच घरात नाही तर तुमच्याही घरात असू शकतो. बाकी ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.